सोनं खरेदी करणाऱ्यांसाठी मात्र हीच एक सुवर्णसंधी आहे, कारण की आता सोन्याचे भाव मात्र कमी झाले खरे, परंतु आता पुन्हा एकदा सोन्याचे भाव सातत्याने वाढत आहेत. मात्र गेल्या काही दिवसापासून सोन्याच्या दरामध्ये घसरण आपल्याला पाहायला भेटली होती. मात्र आज पुन्हा एकदा सोन्याचे भाव वाढले आहेत. दिवाळीनंतर सोन्याच्या दरामध्ये मात्र सातत्याने घसरू घसरण झाल्याचे दिसून येत होतं, कारण की सोन्याच्या दरात गेल्या पंधरा दिवसात पाच हजार रुपयाहून अधिक घसरण पाहायला भेटली. मात्र त्यानंतर आज पुन्हा एकदा सोन्याच्या भावाने उसळी घेतली आहे, कारण की गोल्ड रिटर्न्स वेबसाईटनुसार शुक्रवारी सोन्याच्या दरामध्ये वाढ झाली. तसंच चोवीस कॅरेट सोन्याच्या दरामध्ये मात्र अकराशे रुपये प्रति शंभर ग्रॅम इतकी वाढ झाली. यामुळे शंभर ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे दर आता पंच्याहत्तर सात लाख अठ्ठावन्न हजार रुपयावरून सात लाख एकोणसाठ हजार शंभर रुपये इतका झाला आहे. त्यामुळे दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याच्या दरामध्ये एकशे दहा रुपयांची वाढ मात्र पाहायला भेटली.